Hello.
Hello, हा बोल काळू.
बेबी.
बेबी बेबी बरा हा तुझा. तू कसलीच काळजी करू नको. त्याका थंड आणि पाव दिलोय खावक.
<laughs>
बघूचा बघ. बघलं?
Ah, baby. I'm looking handsome.
काय हँडसम? कोणती या? होय होय, ती या हँडसम असय आणि तुझा चेडू हँडसम असा, पॉवरफुल दिसतात दोघाय. मेलो हसतच असत काय हो, बघलाल्या पावटी आपलं <laughs> करीत असत.
I'm coming to give you one peg.
तू येत त्याका नेव घेतय? त्याका येतय जाल्यार ये, आजच ये मरे, आज सुट्टी हा, रविवार असा.
One peg.
बारा झाला एकदा येता तू, त्याका घेऊन जाऊनी. निसता मेला रगडीच असता, बाकनायच असता.